बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पुन्हा एकदा महायुती सरकारविरोधात दंड थोपटले. यावेळी त्यांनी 29 सप्टेंबरपासून पुन्हा उपोषणाला बसण्याची घोषणा केली. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धडा शिकवण्याचाही निर्धार व्यक्त केला. सरकारने 28 सप्टेंबरपर्यंत आरक्षण दिलं नाही तर मी 29 सप्टेंबरपासून उपोषणाला बसेन, ही आरपारची लढाई आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस यांची जिरवायची म्हणजे जिरवायचीच असं ते म्हणाले. मनोज जरांगे यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला गुरुवारी एक वर्ष पूर्ण झालं. या निमित्तानं झालेल्या एका छोटेखानी बैठकीत मनोज जरांगे यांनी गुरुवारी दुपारी अचानक मराठा आरक्षणासाठी 29 सप्टेंबरपासून उपोषण सुरू करण्याची घोषणा केली. आपल्याला काही झालं तरी समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे. एक मेल्यानं काही फरक पडत नाही, काळजी करू नका. माझं एक कुटुंब उघडं पडलं तरी चालेल, पण समाजाचे लाखो कुटुंब मोठे झाले पाहिजेत. आपलं उपोषण 29 सप्टेंबरपासून पुन्हा सुरू होईल. आपल्याला मागे हटून चालणार नाही. आपल्याला या सरकारला वठणीवर आणावंच लागेल, कारण हे सरकार निवडणुकांना घाबरत नाही आणि रस्त्यावरच्या आंदोलनालाही भीत नाही. आपण सरकारला 29 सप्टेंबरपर्यंत वेळ देऊ, तोपर्यंत सरकारने आरक्षण दिलं तर ठीक, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रातील समाज इथं आंतरवाली सराटीत येऊन उपोषणाला बसेल असं मनोज जरांगे म्हणाले. मनोज जरांगे म्हणाले की मुंबईला गेल्यानं काही होणार नाही, गरज पडली तर आपण तिकडेही जाऊ, पण तत्पूर्वी सगळा महाराष्ट्र इथं बसू. आता सरकार दिलेल्या मुदतीत काय करतं ते पाहूया. आपण यांना निवडणुकीतही पाडू, त्यांचे 113 आमदार पाडू म्हणजे पाडूच. आपल्या जातीचं कल्याण केल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आरपारची लढाई आहे, जे होईल ते होईल. मी महिनाभर संपूर्ण महाराष्ट्र फिरेन, सर्व जिल्हे तालुके पिंजून काढेन. यावेळी देवेंद्र फडणवीस यांची जिरवायची म्हणजे जिरवायचीच, काय व्हायचं ते होऊ द्या. हे रस्त्यावरच्या लढाईला भीत नाहीत. फडणवीसांना मराठ्यांची माया आहे की नाही हे आपण पाहूया. त्यांना 29 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलाय, त्यानंतर आपण त्यांना खेटू, त्यानंतर पुन्हा पुढं काय करायचं ते ठरवू. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या मुद्द्यावरून आता चांगलंच रान पेटलंय.
हा मूर्तिकार आपटे जो आहे तो RSSचा माणूस आहे. RSSच्या माणसाला काम देण्याच्या मागचा उद्देश काय? दुसरा महत्त्वाचा आहे की त्याच्यामध्ये जी काही आता माहिती येते आहे की शिवाजी महाराजांचं जे डोकं होतं त्याच्यामध्ये त्यांनी कापडं आणि कागदं भरलेली होती, ते त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. जसं पेशवाईच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला जात होता, तसंच आत्ताच्या लोकशाहीच्या माध्यमातून आलेल्या सरकारचं, आता हे सरकार लोकशाहीचं मी म्हणणार नाही कारण की हे संविधानिक सरकार आहे, या सरकारने जाणून बुजून महाराजांचा अपमान करण्याचा हा धाडस दाखवलं कसं, हा सगळ्यांच्या समोर प्रश्न निर्माण झालेला आहे. कोट्यावधी रुपये जनतेचे खर्च करून महाराजांची प्रतिमा त्या ठिकाणी उभारली गेली आणि उभारल्या गेल्यानंतर 8 महिन्यातच ती प्रतिमा पडली जाते. त्याला मुख्य कारण नुसता आर्किटेक्टच नाही, तो मूर्तिकारच नाही, तर त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारही सुद्धा दोषी आहे. आम्ही डीजीला पत्र लिहिलेलं आहे की दोन्ही सरकारवर गुन्हे दाखल करा, ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि राहिले फडणवीस जे सांगतात की आम्ही राजकारण करतो, तर ठीक आहे, आम्हाला राजकारण ते म्हणतात, म्हणजे परवा बदलापूरच्या घटनेत झाले त्यालाही तेच राजकारण म्हणतात. मग तुम्ही कमिशन खोर, जनतेचे पैसे दिवसाढवळ्या तिजोरीतून लुटतात आहे, महाराजांचा अपमान करतात आहेत, याला कुठलं राजकारण म्हणायचं, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यामुळे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणी महायुती सरकारवर टीकेची झोड उठली असताना आता राज्याच्या कला संचालनालयाचे संचालक राजीव मिश्रा यांनी आपल्या विभागाने राजकोट किल्ल्यावर केवळ 6 फुटांचा पुतळा बसवण्याची परवानगी दिल्याचा दावा केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे मग या किल्ल्यावरील पुतळ्याची उंची वाढली कशी, असा सवाल उपस्थित होतोय. राजीव मिश्रा यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना उपरोक्त दावा केलाय. ते म्हणाले की राज्यात कुठेही महापुरुषांचा पुतळा उभा करायचा असेल तर कला संचालनालयाची परवानगी घेणं बंधनकारक असतं, अन्यथा कुणालाही पुतळा उभारता येत नाही. आमच्याकडे एखादी एजन्सी पुतळा उभारण्याची परवानगी मागते तेव्हा त्यांना संबंधित पुतळ्याचे क्ले मॉडेल सादर करावं लागतं. प्रस्तुत प्रकरणात शिल्पकाराने 6 फुटांचे क्ले मॉडेल सादर केले होते. त्यानंतर कला संचालनालयाची तज्ज्ञ, कला इतिहासकार आणि कलाकार यांचा समावेश असणारी समिती क्ले मॉडेलची तपासणी करून परवानगी देत असते. या तपासणीत ज्या महापुरुषाचा पुतळा आहे त्याचे पुतळ्यातील हावभाव, त्याची शारीरिक रचना यावर बारकाईनं कटाक्ष टाकला जातो. यानंतर क्ले मॉडेलला परवानगी दिली जाते. त्यानंतर संबंधित शिल्पकार त्याला पुढे कशा प्रकारे नेतो ही त्याची जबाबदारी असते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना तथा बदलापूरच्या प्रकरणामुळे सरकारची प्रतिमा दिवसेंदिवस मलिन होत असल्याच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या मंत्र्यांवर चांगलेच नाराज झालेत. त्यांनी या प्रकरणी वादग्रस्त विधान करणाऱ्या शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची चांगलीच खरडपट्टी काढली. शिक्षण विभागाच्या अनास्थेमुळे राज्य सरकारची प्रतिमा मलिन होतीये, त्यामुळे केवळ कारवाईच्या घोषणा नको, थेट कृती करा, अशा शब्दात शिंदे यांनी दीपक केसरकर यांना समज दिल्याचं आज पुढं आलंय.
बदलापूर येथील एका शाळेत दोन चिमुकल्यांचे लैंगिक शोषण झाले होते. या प्रकरणाचे राज्यभर पडसाद उमटले होते. विरोधकांनी या प्रकरणी महाराष्ट्र बंदची घोषणाही केली होती. पण मुंबई हायकोर्टाच्या हस्तक्षेपामुळे हा बंद मागं घेण्यात आला होता. या घटनेवरून सरकारवर टीकेची झोड उठली असताना गत सोमवारी 26 ऑगस्ट रोजी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. यामुळे पुन्हा एकदा विरोधकांच्या हाती आयते कोलीत सापडलं. या दोन्ही घटनांमुळे महायुती सरकारपुढे विचित्र स्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारची राज्यभर चांगली प्रतिमा निर्मिती होत असताना या दोन्ही घटना घडल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगलेच संतापलेत. त्यामुळे त्यांनी बुधवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना चांगलेच खडे बोल सुनावले. शिक्षण विभागाच्या अनास्थेमुळे राज्यात सरकारची प्रतिमा मलिन होतीये, त्यामुळे केवळ कारवाईच्या घोषणा करू नका, तर प्रत्यक्ष कृती करा. शाळांमध्ये मुलींच्या रक्षणासाठी कठोर उपाययोजना करा, असं एकनाथ शिंदे यावेळी केसरकर यांना उद्देशून म्हणाले. मालवणमध्ये काल जो प्रकार घडला त्यावरून गृह मंत्रालयाला लाज वाटायला हवी, अशा शब्दात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुनावलंय. पोलीस प्रशासनावर त्यांच्याच पक्षाचे गुंड तोंडावर थुंकत होते, त्यांना शिव्या देत होते, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ज्या प्रकारे पोलीस अधिकाऱ्यांना शिव्या देण्यात आल्या ते गृह मंत्रालयाच्या तोंडावर थुंकण्यासारखं असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. मालवण घटनेवरून त्यांनी भाजपसह सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. खासदार संजय राऊत म्हणाले की कालच्या प्रकरणात गृह मंत्रालयाने काय कारवाई केली? तुमच्याच पोलिसांना तुमच्याच पक्षाचे कार्यकर्ते शिव्या देत आहेत, तुम्ही काय करताय, असा प्रश्न त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारला. महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर वर्दीचा सन्मान करू शकत नसाल तर तुम्ही राजीनामा द्या, असं आवाहन देखील संजय राऊत यांनी केलंय. पश्चिम बंगालमध्ये काय चालू आहे याची काळजी करण्यापेक्षा महाराष्ट्रात काय चालू आहे याची चिंता करा, असं आवाहन देखील संजय राऊत यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामात देखील किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय हे समोर आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य कसं चालवायचं याची शिकवण दिली, त्याच महाराजांच्या कामात सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप देखील संजय राऊत यांनी केलाय. या कामांमध्ये शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी केलाय. अजित पवार यांनी या विरोधात आंदोलन करणार असल्याचं म्हटलं आहे. मात्र आंदोलन करून काही होणार नाही तर राजीनामा द्या, अशी मागणी देखील संजय राऊत यांनी केली आहे. जनधन खात्यांमधील धन वाढले असले तरी मागील 10 वर्षात मोदी सरकारच्याच आर्थिक धोरणांनी सामान्य जनतेचे खिसे रिकामे केले आहेत, त्याचं काय? नोटाबंदीने आधी होते ते काढून घेतले, असलेले रोजगार हिरावून घेतले. GST आणि महागाई सामान्य माणसाच्या खिशातील किडकू मिडकूही काढून घेतय. मोदी सरकारने 10 वर्षात सामान्य माणसाला कंगाल केलंय.
खात्यात धन परंतु खिसा फाटका अशी जनतेची अवस्था केली असल्याची टीका उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. पक्षाचे मुखपत्र असलेल्या सामनातून ठाकरे गटाने मोदींवर निशाणा साधलाय. तेच मोदी सरकार जनधन योजनेतील 2 लाख कोटींहून स्वतःचीच स्वतःची पाठ थोपटून घेत आहे. जनधन खात्यातील पैसा जनतेचाच आहे, त्याचे सोडा, तुम्ही जे परदेशातील काळ्या पैशांचे डबोले आणून गरिबांच्या खात्यात 15 लाख रुपये जमा करणार होतात त्यावरही आता तोंड उघडा, असं आवाहनही ठाकरे गटानं दिलंय. मोदी सरकार आपल्या प्रत्येक घोषणेचा आणि योजनेचा पब्लिसिटी स्टंट करण्याची एकही संधी सोडत नाही. एखाद्या योजनेने सामान्य जनतेचा लाभ झालाही नसेल तरी त्या योजनेचा गवगवा अशा थाटात केला जातो की जणू त्या लाभार्थींच्या घरांवर मोदी सरकारने सोन्याची कौलं चढवली आहेत. आताही जनधन योजनेला 10 वर्ष पूर्ण झाल्यावरून या योजनेच्या दशकपूर्तीचा मोठा गाजावाजा केला जातोय. 28 ऑगस्ट 2014 रोजी देशात जनधन योजना लागू करण्यात आली. ही योजना पूर्णपणे यशस्वी झाली आहे असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आता जाहीर केलंय. दशकपूर्तीच्या निमित्ताने अर्थमंत्र्यांनी जनधन योजनेचा तपशील जाहीर केला आहे. देशात एकूण 53 कोटी 13 लाख लोकांनी जनधन खाती उघडली आहेत आणि त्यात सुमारे 2 लाख कोटींपेक्षा जास्त उलाढाल झाली आहे. या 53 कोटी खात्यांपैकी 80% खाती सुरू आहेत. त्यातील सरासरी शिल्लक 2015 मधील 1065 रुपयांवरून आता 4352 रुपयांपर्यंत पोहोचली आहे, असा कौतुकाचा वर्षाव अर्थमंत्र्यांनी स्वतःच स्वतःवर करून घेतलाय. मालवण तालुक्यातील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामागची कारणं शोधणं आणि एकूणच या दुर्दैवी घटनेसंदर्भात विस्तृत कारणमीमांसा करण्यासाठी स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, IIT तसंच नौदलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असलेली एक तांत्रिक संयुक्त समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. ही समिती जबाबदारी निश्चित करेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या कर्तृत्वाला साजेसा भव्य आणि अतिउत्कृष्ट पुतळा उभारण्याच्या दृष्टीने देशातील उत्तम शिल्पकार, स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, नौदलाचे अधिकारी यांची एक समितीही नेमण्याचे निर्देश त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. या घटनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा इथं संबंधितांची बैठक बोलावली होती. बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, अतिरिक्त मुख्य सचिव गृह इक्बाल सिंग चहल, अतिरिक्त मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम मनीषा म्हैसकर, अतिरिक्त मुख्य सचिव नगरविकास असीम गुप्ता, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, पोलीस महासंचालक Rashmi Shukla, Vice Admiral Ajay Kochhar, Rear Admiral Manish Chadha, शिल्पकार राम सुतार, विनय वाघ, शशिकांत वडके उपस्थित होते.
छत्रपतींच्या पुतळ्याला नव्याने भव्य स्वरूपात तयार करणं आणि उभारणं यासाठी जे जे स्कूल ऑफ आर्ट्स, IIT, स्थापत्य अभियंते, महाराष्ट्रातील नामांकित शिल्पकार तसंच नौदलाचे तांत्रिक अधिकारी यांची एक समिती देखील नेमण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्री यावेळी म्हणाले की, झालेली घटना दुर्दैवी असून शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत. नौदलाने हा पुतळा राजकोट इथं नौदल दिन साजरा करण्याच्या निमित्ताने एका चांगल्या भावनेने उभारला होता. भविष्यात आपल्याला अशी दुर्घटना परत कधीच घडू नये यासाठी अतिशय काळजी घेतली पाहिजे असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की, उभारण्यात येणारा शिवरायांचा पुतळा त्यांच्या लौकिकाला साजेसा हवा, यासाठी कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही. जम्मू काश्मीरमध्ये गुरुवारी सकाळी झालेल्या दोन वेगवेगळ्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले. लष्कराने सांगितलं, राजौरीमध्ये 2 दहशतवादी आणि कुपवाडा इथं सीमेजवळ एक दहशतवादी मारला गेल्याची शक्यता आहे. दहशतवाद्यांचे मृतदेह अद्याप मिळालेले नाहीत. खराब हवामानाचा फायदा घेत दहशतवादी घुसखोरीचा प्रयत्न करत होते. जम्मू काश्मीरमध्ये बुधवारी आणि गुरुवारी वेगवेगळ्या ठिकाणी 3 चकमकी झाल्या. राजौरीमध्ये गुरुवारी सकाळपासून सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. खवास तहसीलच्या लाठी दंडी या भागात दहशतवाद्यांची माहिती लष्कराला मिळाली होती. शोध मोहिमेदरम्यान सुरक्षा दलांनी ट्रेसर राऊंडमधून काही गोळ्याही झाडल्या. याआधी बुधवारी रात्री उशिरा राष्ट्रीय रायफल्सच्या 57 जवानांनी कुपवाडच्या मछिल सेक्टरमध्ये 3-4 दहशतवाद्यांना पाहिलं. चिनार कॉर्प्सने सांगितलं, दोन्ही बाजूंनी गोळीबार झाला. 14 ऑगस्ट रोजी डोडा इथं दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत राष्ट्रीय रायफलचे आर्मी कॅप्टन दीपक सिंह शहीद झाले. दौडा येथील आसर वनक्षेत्रात सुरू असलेल्या चकमकीत ते संघाचं नेतृत्व करत होते. या चकमकीत एक दहशतवादी मारला गेला. 16 जुलै रोजीही डोडा येथील देसा भागात झालेल्या चकमकीत कॅप्टनसह 5 जवान शहीद झाले होते. केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी देशात 12 नव्या औद्योगिक स्मार्ट सिटींना मंजुरी दिली आहे. यात महाराष्ट्रातील दिघीसह 10 राज्यातील आणि 6 प्रमुख कॉरिडॉरलगतच्या औद्योगिक स्मार्ट सिटींचा समावेश आहे. National industrial corridor development programme अंतर्गत केंद्र सरकार या प्रकल्पात 28,602 कोटी रुपये गुंतवणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की या प्रकल्पातून 10 लाख थेट नोकऱ्या आणि 30 लाख अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होतील. या प्रकल्पातून 1.52 लाख कोटींची गुंतवणूक क्षमता निर्माण होईल. तसंच यातून 2030 पर्यंत 2 लाख कोटींची निर्यात होण्याचं उद्दिष्ट बाळगलं आहे. रायगड जिल्ह्यातील दिघीत 38,000 कोटींची गुंतवणूक होणार असून यातून 1 कोटी 14 लाख रोजगार निर्मिती होईल. देशात आधीपासूनच 8 औद्योगिक स्मार्ट सिटीच्या उभारणीचं काम सुरू आहे. यात महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर, धोलेरा, विक्रम उद्योगपुरी, कृष्णापट्टणम इथं सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
तर तुमकुरू, कृष्णापट्टणम, नांगल चौधरी आणि दादरी, ग्रेटर नोएडा इथं किमान पायाभूत सुविधांचं काम सुरू आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने 3 महिन्यात 2 लाख कोटींच्या 8 पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. 5 प्रकल्प अमृतसर कोलकाता इंडस्ट्रियल कॉरिडॉर, 2 project Delhi Mumbai industrial corridor आणि प्रत्येकी एक प्रोजेक्ट विशाखापट्टणम, चेन्नई, हैदराबाद, बंगळूर, हैदराबाद नागपूर आणि चेन्नई बंगळूर इंडस्ट्रियल कॉरिडॉरजवळ आहेत.